लातूरचे कार्यकर्ते मला सारखं म्हणायचे, लातूरकडे लक्ष दिलं पाहिजे, लातूरकडे लक्ष दिलं पाहिजे. अरे माझंच काय खरं नाही, जरा मला सेट होऊ द्या म्हटलं. आता मी काका आता मी सेट झालो, आता काय अडचण नाही, आता मी इकडे लक्ष घालणार आहे लातूरकडे. निवड चालली होती त्यावेळेस काही आमदार वेगवेगळे बोलत होते, हा नको तो नको, हा नको तो नको. मग एका आमदारांनी बराच लूज टॉक केला होता, साहेबाच्याबद्दल नाव सांगणार नाही, ते आमचा आमच्यातला विषय आहे. मग ते एकदा चार सहा महिन्यानंतर सी एमकडे वर्षावर आले. तर मी मी कार्यकर्ताच, मी त्यांना दहा पंधरा मिनिट सोडलं, घेतलंच नाही गेटवर, त्याला गेटवर थांबवलं. आणि मग पुन्हा जाता जाता त्याला राहवलं नाही आणखी, साहेब यांनी मुद्दाम केलंय मला, मुद्दाम मला ह्याने गेटवर थांबवलंय. साहेब रागवले मला थोडं, म्हणलं साहेब निरोपच उशिरा मिळाला आम्हाला, क्लिअरन्स नव्हतं, काय तर सांगून आपला टाइम बघून घेतलं. साहेबाला कळालं की मी खोटं बोलतोय, हे मुद्दाम केलाय. आणि मग त्या दिवशी काय नाही बोलले. एक पंधरा वीस दिवसानंतर त्याचे पत्र मी तसेच ठेवले, त्या आमदाराचे पत्र मी काय आउटवर्ड केलीच नाही, तसेच ठेवून टाकले. मग तो पत्र पूर्ण सी एम ऑफिसला खंगाळून खंगाळून पत्र सापडलेच नाहीत. ते पुन्हा तक्रार केली साहेबाकडे, साहेब माझे पत्रच घाळ झालेत. मग साहेबांना लक्षात आलं काहीतरी गडबड आहे.
नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मी आपल्याला अत्यंत महत्त्वाच्या घडामोडीवर बोलणार आहे. एक महाराष्ट्राच्या राजकारणात आपला प्रतिमा उंचावण्याचा प्रयत्न करणारे Abhimanyu Pawar, ज्यांच्याकडं फक्त औसा विधानसभाच नाही तर सारा महाराष्ट्र फार मोठ्या अपेक्षेनं पाहत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणजे त्यांनी नुकताच मसाजोग येथे बीड जिल्ह्याच्या सभेमध्ये जाऊन त्यांना जाहीर पाठिंबा दिला आणि अशा एका परिस्थितीमध्ये आज त्यांचा लातूरमध्ये नागरी सत्कार होता. लोकांना अपेक्षा होती की नागरी सत्कार म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना, नंतर काँग्रेस, सर्वच पक्षाचे लोक असतील, काही संस्थेचे लोक असतील, दयानंद संस्था, बसवेश्वर संस्था वगैरे वगैरे, पण त्यांच्या मित्रमंडळीकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. सत्कारात एका महत्त्वपूर्ण इव्हेंटला म्हणजे एका राजपुत्राला साजेसा अशा प्रकारचा सत्कार करण्यात आला. याला पद्मभूषण डॉक्टर अशोक काका कुकडे होते. त्यावेळेस अध्यक्षस्थानी हबप गहिनीनाथ महाराज औसेकर होते आणि एकंदरीत गावात जी दब्या आवाजात चर्चा होती की अभिमन्यू पवार हा लातूरात भाजप डिस्टर्ब करणार का, तर त्यावेळा अशा प्रकारची चर्चा होती की हा काही भाजपचा कार्यक्रम नाही तर सर्व मित्रमंडळीचा कार्यक्रम आहे. या मित्रमंडळीत देवेंद्र आपले शहर जिल्हा अध्यक्ष देवीदास काळे हे अपेक्षित बोलणाऱ्यामध्ये नव्हते, पण प्रास्ताविकच जेव्हा त्याला करायला होतं लावलं तेव्हा लोक हे दूधखुळे नसतात. निश्चित महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आज शॅडो मुख्यमंत्री म्हणून अभिमन्यू पवार यांचा नावलौकिक आहे, गवगवा आहे, दबदबा आहे, प्रचंड कामाची तळमळ आहे, जिद्द आहे. आणि जेव्हा एखादा माणूस हा मुख्यमंत्र्याच्या निकटवर्ती असतो त्यावेळा सर्व अधिकारी लोकप्रतिनिधी होतात, त्याला साथ देतात, ते सांगेल ते करतात. आणि आज या नागरी सत्काराला धक्कादायक घटना म्हणजे या घटनेचं प्रास्ताविक केलं जे देवीदास काळे यांनी केलं. त्यानंतर बोलत असताना त्यांनी सांगितलं आता मी स्टेबल झालोय. खरं म्हणजे राजकारणात सहा निवडणुकीनंतर शिवराज पाटलाचा पराभव झाला, केशवराव सोनवणेंचा पराभव झाला, शिवाजीराव निलंगेकरांचा पराभव झाला आणि एवढंच नाही विलासराव देशमुख, शिवराज पाटील चाकूरकर, केशवरावजी सोनवणे अशा अनेकांचे इंदिरा गांधीचा पराभव झाला. पण आता मी स्टेबल झालो, आता मी लातूरमध्ये लक्ष घालणार अशा प्रकारचं आज अभिमन्यू पवार बोलले. निश्चित कहीं पे निगाहे कहीं पे निशाना असंही एकंदरीत वाटतंय. या ठिकाणी एक विकास पुरुष म्हणून ज्यांचं वारंवार वारंवार इव्हेंट मॅनेजमेंटच्या माध्यमातून उल्लेख केला जातोय आणि सगळेजण नको रे बाबा भाकर नको कुत्रा आवर म्हटल्याप्रमाणे Devendra Fadnavis च्या जवळचा माणूस आहे. आणि बोलत असताना त्यांनी एक मजेशीर उदाहरण दिलं. जेव्हा मी गेटवर उभा होतो आणि एक आमदार ज्यांनी महिन्यापूर्वी शिव्या दिल्या होत्या देवे म्हणजे Devendra Fadnavis यांना, ते ऐका तुम्ही ते काय म्हणले ते दोन्हीही उदाहरणं ऐका. मी स्टेबल झालो हे आम्ही नाही म्हणत, त्यांनीच म्हणलेलं आहे. आणि आमदाराला त्यांनी का अडवलं तर ते शिव्या दिल्या होत्या म्हणून अडवलं. पुन्हा मध्ये गेल्यानंतर वीस मिनिटानंतर मध्ये गेल्यावर त्यांनी सांगितलं, सह्या केल्या स्वतःच सांगितलं, तेही ऐका की मी कागद लपवून ठेवले, मी कागद माझ्याकडे ठेवले. आणि अशा एका परिस्थितीमध्ये पंधरा दिवसानं तो आला, त्याचे कागद सापडत नव्हते. म्हणजे हे कागद लपवून ठेवणारे, जे शिव्या देतात त्याचे अडवणारे, हे स्वतः त्यांनी कबूल केलं. आणि त्यामुळं आम्हाला असं वाटतंय की चाकूरकर नावाच्या एका वलयाची धास्ती काही प्रस्थापितांनी घेतलेली आहे. आणि मग जाणीवपूर्वक या निवडणुकीमध्ये उडदामाजी काळे गोरे काय निवडावे निवडणाऱ्यांनी म्हणल्यासारखा या कार्यक्रमाच्या सुरुवातीला निमंत्रण पत्रिका गेल्यामुळं या कार्यक्रमाला दिलीपराव देशमुख भाजप ग्रामीण अध्यक्ष आले होते, भरत चामे आले होते. ते दयानंद सभागृहाच्या बाहेर एका हॉलमध्ये बसले होते. त्यावेळेसच आमचे माजी जिल्हाध्यक्ष की ज्यांचं आणि देवकाळेच्या किरकिऱ्या झाल्या होत्या, पोटात लाथा घातल्या म्हणून चर्चा होती, ते मगेही होते. ते म्हणजे आमच्यापुढं कशाला बोलता हो बाबा, आमच्याकडून कशाला वदवून घेता हो बाबा. आणि नंतर पाहिलं तर हे कार्यक्रमाला काही कोणी आले नाहीत. आणि मित्र हो की एखादा कार्यक्रम करत असताना काय आम्ही म्हणत नाही की चाकूरकरांना आमदारकी केली पाहिजे, चाकूरकरांना मोठेपणा दिला पाहिजे. सांगून टाका ना, ही जागा देशमुख आणि देशमुख कंपनीला देण्याचा मुंबईहून फतवा निघालेला आहे आणि त्याची अंमलबजावणी आम्ही करत आहोत. म्हणून भाजप कायम अस्थिर कशी राहील यासाठी आमचे प्रयत्न आहेत. आणि मित्र हो, डोक्यात हवा शिरल्यावर काय होतंय याचे उदाहरण या ठिकाणी आपले पद्मश्री कोकडे काका यांनी सांगितले. त्यांनी सांगितलं, एक मंत्री म्हणजे त्याच्या डोक्यात हवा शिरली, त्यांना कोणीतरी सांगितलेलं आणि ते म्हणले साहेब तुम त्या ड्रायव्हरला म्हणजे म्हणतो बाजूला बस, मी गाडी चालवतो. त्याने गाडी चालवायला सुरू केली, मंत्र्यानं गडबड झाली. ड्रायव्हरनं म्हणला साहब कार चलाना आसान नहीं है, सरकार तुम चला सकते हो, कार नहीं चला सकते. आणि त्याचबरोबर एक अटल बिहारी वाजपेयींच्या समोरचाही कुकडे काकाने किस्सा सांगितला. मित्र हो, ही खाजगीतली उदाहरणं नाहीत, हे फेसबुक लाईव्हची उदाहरणं आहेत. म्हणून मी बोलतोय की म्हणजे सगळ्यात चर्चा चालली, असे तीन मित्र बसले होते आणि मी कसा आहे मी कसा आहे. एक जण म्हणला मी शहाजादा आहे, नवाबजादा आहे. अरे दुसरा, तू नवाबजादा आहेस ना, तर मी शहाजादा आहे. तर तिसरा म्हणतो मी हरामजादा आहे. नेमकं अशा प्रकारे आम्ही म्हणणार नाही की कार सरकार किंवा मी स्टेबल झालो, या सर्व गोष्टीवरनं अभिमन्यू पवार यांच्या डोक्यावर हवा शिरली. कारण एक संस्कार काय पण हे म्हणजे संस्कार जे आर एस एसच्या संस्कारात वाढलेला माणूस, एक कार्यकर्ता, पण त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या की मी कसे कागद लपवून ठेवले आणि मध्ये मध्ये बऱ्याच वेळा आपल्याला ऐकायला मिळतंय की म्हणते याच्या जवळचे माणसं कागदे हे नदीमध्ये टाकतात, समुद्रामध्ये टाकतात, लपवून ठेवतात. मित्र हो, गोपनीय गोष्टी ह्या बोलायच्या नसतात, पण त्या फेसबुक लाईव्हवर आम्ही लाईव्ह केलेल्या आहेत. म्हणून आम्हाला सांगावंसं वाटतं की निश्चित लातूरचा कार्यक्रम हा कार्यक्रम भाजप अर्चना पाटलाला नाही, भाजपला डिस्टर्ब करणारा कार्यक्रम आहे. उद्या अर्चना पाटील एम एल सीच्या रेसमध्ये आहेत आणि अर्चना पाटील जर झाल्या तर चाकूरकर या नावामुळे दिल्लीपासून गल्लीपर्यंत सगळीकडे हॉटलाईनवर अपॉइंटमेंट मिळते आणि Devendra Fadnavis मानतात, त्याचबरोबर केंद्रीय मंत्री मानतात, अमित शहा मानतात. आणि आज दुर्दैवानं अत्यंत विनम्रतेनं मी संवेदनशील पत्रकारांनी संवेदनशील असावं का नसावं याही पेक्षा किंवा ही काही आमदन दिलेलं नाही काय, आणि अशाच प्रकारचा मागे एकदा जीपा अध्यक्ष राहुल केंद्रेच्या तिथं माझ्या मतदारसंघात तुम्ही का आलात म्हणून असं जेव्हा आपण हे बोलले होते, कोण Abhimanyu Pawar बोलले होते तेव्हा कोणतरी त्यांना म्हणलं काय तुझ्या बापाचा मतदारसंघ आहे का, आणि त्या ठिकाणी हुमरी तुमरी झाली होती. मित्र हो, मला भीती वाटते किंवा मला हे नियोजनबद्ध षडयंत्र वाटतं की उद्याच्या काळात अर्चना पाटलाला डिस्टर्ब करायचं आणि अमित देशमुखला इनडायरेक्टली सपोर्ट करायचे, हे डावपेच तर नाहीत ना. मित्र हो, तुम्ही फेसबुक लाईव्हही बघा आणि हा कार्यक्रमही ऐका, पण दाल में कुछ काला है क्या पूरी दाल ही काली है. नागरी सत्कार म्हणजे काय, डोक्यात हवा शिरणं म्हणजे काय, किंवा त्याही पुढे जाऊन मी स्टेबल झाले म्हणजे काय. मी अहो Devendra Fadnavis नी म्हणावं ना लातूरमध्ये मी लक्ष देणार, आणि कुणाला सांगून टाकावं की अर्चना पाटील तुम्ही आता लोकसंपर्क ठेवू नका, कामं करू नका, आम्हाला इथं अमित देशमुखला आणायचंय, त्यांना द्यायचंय. शेवटी तुम्ही तिकीट दिलं, पडले काय, अनेकाला तिकीट दिलं आणि पडल्यानंतर एम एल सी करतात. लातूरकरांचं म्हणणं आहे की जर archana patil chakurkar यांना एम एल सी केलं तर महानगरपालिका आणि जिल्हा परिषद Abhimanyu Pawar यांना वाढलेल्या मताचा टक्का हा निश्चित बसवराज पाटलाचा असू शकेल, पण अर्चना पाटील चाकूरकरांचा आहे. अभिमन्यू त्याचबरोबर संभाजीराव पाटलाला मिळालेला मताचा टक्का हा निश्चित आपल्या अर्चना पाटील चाकूरकरांचा आहे. एकंदरीत चाकूरकर या नावाचं वलय किंवा चाकूरकर नावाचा सूर्य उगवणारच नाही, त्याला ग्रहण लावण्याचं काही लोक पाप तर करत नाहीत ना. मित्र हो, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.